नमस्कार मित्रांनो, मी योगायोगाने एका ठिकाणी आलो, तिथलं मला लोकेशन आवडलं. हे पाठीमागं बंगला आहे, एकटाच बंगला आहे, आजूबाजूला काही घरं वगैरे नाहीत. तर तिथलं लोकेशन तुम्हाला दाखवतो समोरच्या बाजूला. भरपूर मेंढर आहेत बघा, हे पाहुणे आलेले आहेत. आणि कांदा आत्ताच बहुतेक गेलेला आहे, पण या मेंढरांनी पाला सुद्धा नाही ठेवला. कुठले म्हणले सर तुम्ही?
दौंडचे, दौंड, निरगळवाडी.
निरगुळवाडी.
हो.
आता सध्या तरी काय अडचण नाही, कांदा पातन काही खाऊ शकतात ना?
हाय हाय, गावते, हा, खायला बियायला गावते की.
मग बसवायचं कुठं आज?
हिथं नाही, त्या आजी मालकाच्यात.
तिथं मालकच कर.
हा, हेच मालक आहेत, बंगल्यावाले आहेत. आणि तिथं पात आहे, तिथं म्हणजे इथं चारा आहे आहेत ना वाड्यावरती.
मग तुमची फॅमिली बाकी? वाड्यावरती आहेत का?
वाड्यावरती, हा. गोड्या ते आमची ते बिराड बिराड.
आता तुम्ही मानता नाही काय, किती खंडीत म्हणता की कसं म्हणता?
हा, 20 बाकाची खंडी.
हा.
20 बाकाची खंडी.
हा, किती येते ही?
ती जवळजवळ 450.
450 मेंढर आहे ती?
हो.
बापरे. तुम्हाला टाकळीला गेलते का कधी?
गलती ही ना टाकळी.
लोणार टाकळी?
लोणार टाकळी.
डोंगरात?
डोंगरात लोणार टाकळी आहे ना, शिंदे बिंदे.
ते आमचं गाव ते काढलं.
होय का?
हे बांधा बरं, कसं बांधता? डोक्याला कुठं बांधता ते, खांद्यावर टाकता?
हे काय असं बांधायला काय बांधायचं हो, काय असं करायचं, हे असं बांधायचं.
झाली स्टाईल.
हा.
एकच नंबर.
झालं हो का, अशी काठी.
हा, दिवसभर उभा.
दिवस उभंच, संध्याकाळी वाघ बिगन द्यायची, मग निवांत करायचं.
मग निवांत.
तोवर काय तो असंच.
रोज रोजची ड्युटी.
रोजची.
त्या पोरात लगीन झालं का?
नाही, शाळेत आहे.
शाळेत आहे.
हा.
आणि मग आता
शाळेत 11वीला आहे, हे सुद्धा 11वीला आहे.
ते 11वीला आहे का ह्यो?
हो.
आणि ह्यो?
ते बी 11वीला आहे.
लग्न?
नाही, लग्न नाही.
तुमच्यात लवकर करतात काय काही पोरं.
पहिले करत होते, आता नाही.
आमच्या वस्तीत तर रुसत येत पोरं, लग्न नाही झाले हो.
नाही नाही
आता आता तरी झालं बघू मला का कोराड कशी आहे. ही कोराड बघितली का, कसली खतरनाक आहे ते. लगेच जा बाजी आपलं झाडाचा पाला फेला तोडायला.
डाळा करायसाठी.
डाळासाठी.
लिंबाचा, बाबळीचा.
हा, रबर लावल्यामुळे निष्ठायची पडून चान्सच नाही.
नाही.
होय, करायचं काय लग्न?
लग्न नाही करायचं.
थांब ना, बोल की माझ्या बरोबर, नका करीना. तुला आवडतं नाही?
आवडतं की.
काय आडनाव?
नरुटे.
हा.
नरुटे.
आणि यांचं?
नरुटे.
सगळे नरुटे आहेत तुम्ही?
नाही, ते दगड येते ते दोन आम्ही.
तुमची आता तुम्ही वेगळे वेगळे असता ना, ते वेगळे म्हणले, मग तुमची मेंढर ओळखायची कशी?
कलर आहेत ना प्रत्येक.
कलर आहे.
कसले कलर?
ते काय डावळा, बांडा, खलटा, चिवळा.
म्हणजे वरती ठेवलं तर. आणि दुसऱ्यांचं त्यांनी काय खून केली?
त्यांची पण अशीच.
त्यांची बी एकच आहेत.
हा, मग खून कशी काय त्यांची ओळखायची कशी?
बरोबर, जे अभ्यास आहे रोजचा रोज.
रोज नजरेत बारकायपासून वाढलेलं आहे, त्याच्यामुळे विषयच नाही.
जसं आपण कसं पुस्तकाचा प्रश्न बघतो, ह्यो पाचव्यातला तर प्रश्न आहे, असं उत्तर असते त्यामध्ये.
हे तुमचे उत्तर आहेत म्हणा सगळे, कारण 400 माणसं देणार ठेवल्यासारखं आहे तुम्ही. माणसं तरी बोलते ना बुवा मी नितीने. तुझं नाव काय?
नवनाथ.
हे नाव ना ते तुमचं?
जयराम.
जयराम, मी नाव ना ते, असं माणसं तरी म्हणते ना. त्यांनी कसं म्हणायचं मी आम काम काय म्हणून, मी नरुटेंचा आहे आणि त्यांचं दगडे ना, मी दगड्यांचा आहे. तुला ओळखायचं का तुमची?
येतात की.
येतात ना.
त्याला आमच्या वस्ती तुम्हाला सांगतो, टाकळी एवढे टाकळीत आडनाव तुमच्याच हे जे बरं का.
शिंदे ते.
नाही, ही इथं कुनगर, काळे, कोपनर ही तुमची आणि ती मेंढरचे आहेत, त्यांना ती तुम्ही कसं बघा त्यांचे केस काढलेत.
हाकी कोकणात.
6-6 महिन्याला तरी काढावं लागत असेल ना?
हो.
किती किती दिवसाला?
6-6 महिन्या काढली. आता दिपाळीला काढली, आता चैती पौर्णिमा झाली परत काढायची मग नाही.
वर्षात 2-3 वेळा ना?
वर्षात दोनच वेळा.
दोन वेळा ना?
दोन वेळा.
आणि ही काय आलेलं कसं काढायचं?
हे काढायचं बघते आता, हे काय असला विकायचा माल.
बारका?
बारकी कोकरी.
ती कितीपर्यंत जातं?
मेंढ्या म्हाताऱ्या ज्या असतात का नाही, असल्या माझ्या ठेवायच्या, असल्या म्हाताऱ्या मेंढ्या मग काढायच्या.
काय करायचं?
म्हाताऱ्या मेंढ्या विकून टाकायच्या.
का कितीपर्यंत जातं ती?
नाही तर मग 6,000 7,000 जसं असेल.
आणि ककरू बारक?
कोकरू तर ते 6.5, 7 पर्यंत, 8 पर्यंत.
थोडं मोठं असते हो, जा 1,000ला जा गेला असेल ना?
10 एक पर्यंत ना अजून पण तसले जाते 10 एक पर्यंत.
ती पलीकडे तांबडा हा ते भारी ते दिसतंय इकडे मोठं.
बरोबर.
आमची यात्रा असती, यात्रेला.
कोणत्या गावची होती?
टाकळीची.
टाक, हा हा.
हा, गाडी वाढायची.
गाडी, हा बरोबर.
ओके ओके. हे आलाय बा लग्नाला, ते नाही वाटत, ते बारीकच वाटतं. होय रे?
हे आलं का? हा.
तुझं नाव काय रे?
अथर्व.
नरुटे. दगडे. ते नरुटे, तू दगडे.
हो.
शाळेला आहेत काय?
हो.
आम्हाला बघितलंय कधी?
एका पिक्चर बघितल्या झाले.
हा? हा, पिक्चर व्हिडिओ का होय ना, ते बघितलंय ना? छोटा पुढारी.
मधल्या लेक्चरला.
गाणं धिंगाणा गाणं.
हो, हॅलो गाणं.
हा.
हो.
हिने गठ्याळ केवढं घातलंय. होय रे? बॉडी नाही बनवायची का त्यांनी? मला तू टुकार वाटतोय कधी कधी. ती गळ्यात चेन आणि फिन आणि ती त्याच्यावर अंदा येऊ तरी असा साधा ते डेंजर असणार तू शाळेला बरं का.
नवा बाजू घे ना ठुकुडायला.
काय ना, खरं सांगायचं खरं.
नाही राव.
गर्लफ्रेंड आहे का एखादी? लाजला.
नाही, इथला गेला.
हा.
इथलं नाही.
ते तू थोडी त्याला सांगून थोडी करीना रे.
नाही राव.
इथं मोबाईलवर पटत येतात.
माझ्याकडनंच आहे राव बेंचवर बसाय.
हा हा?
माझ्याकडनंच आहे बसाय एवढी.
काय म्हणतोय?
बेंचवर बसायला आम्ही दोघं.
मजा मजा म्हणलोय मी बी, हसावं म्हणून, लाजावं म्हणून.
ठुपू काढ.
हा, आता त्यांचं बागलेलं कळतं ना, पोट फुगले म्हणजे बागलं. आता ह्यांचं नाही काढत, याला किती लांडगे लागले याला.
का लांडगे म्हणजे काय ते
हा, ही मित्र इथं नवा जयराम. तुमचं काय नाव?
अथर्व.
अथर्व. ह्याचं नाव जरा मॉडर्न ठेवलं, हे नवा नवाच आहे. हे बघा सगळे मेंढर त्यांचे 450. आता खंडी किती झाली ती? त्याला दोन्ही बघायचं.
दोन हो.
200 भरपूर झाले हा?
हो.
जवळजवळ 20 खंडी बकरी आहेत तुमचे हा? आणि शेळ्या कमी दिसतात ना पण?
शेळ्या कमी म्हणजे शेळ्यांना लागतो झाडपाला.
हा?
झाडपाला शेळ्या.
कुठून आणायचं?
कुठून आणायचं? मग त्यापेक्षा थोडं
ते आपलं उग मोरख्या असावं म्हणून.
हा हा.
पात खात्यात हे.
मोरख्या असावं म्हणून दोन चार शेळ्या ठेवावं लागतात.
ठेवायचे आपल्या.
नाही ते ती म्हणतात ना, मेंढर नदीत उड्या हाणा, एकाने उड्या हाणली की सगळे हाणतात.
समजा आणतात उड्या, हो.
तसं नको म्हणून हुशार एखादं शेळी पाहिजे.
पाहिजे.
छान वाटलं तुम्हाला भेटून. दौंडचे ते सगळे. हे बघा यांची नवा शाळा अशी कशी तुझी मग आता?
कसे आता जायचे उद्या.
असं आहे का? म्हणजे सुट्टी आज रविवार होता म्हणून आलता का? आणि तू जाणार तुम्ही दोघं बी?
दोघं.
बरं बरं, शाळा शिकावर का काय, शाळा करून आई वडिलांना मदत करून यांचं चालू आहे, भारी वाटतं. Thank you.